सच्चिदानंद भक्त परिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय. जय गजानन माऊली.
जय गजानन.
गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.
जवळपास चौदा वर्षापासून डोणगाव ते मेहकर संत गजानन महाराजांच्या च्या दर्शनासाठी पायदळ वारी जवळपास चौदा वर्षापासून आमच्या डोणगावातील सर्व मंडळी त्या वारीमध्ये सहभागी होतात. आरोग्यासोबत अध्यात्माची जोपासना खऱ्या अर्थानं म्हणजे आमची सर्व मंडळी या गावातली करत आहे. आज बरीचशी मंडळी पंढरपूर या ठिकाणी अ, माऊलीच्या दर्शनासाठी पायदळ वारीत गेलेली आहे आणि द- दर गुरुवारी आम्ही सकाळी पाच वाजता सर्व त्या ठिकाणी जमतो आरेगाव फाट्यावर डोणगावला आणि तिथून आम्ही पाच वाजता या ठिकाणी येऊन या ठिकाणी दर्शनाला आम्ही या ठिकाणी येतो. रस्त्यानं आम्हाला हा हा जो प्रवास आहे पंधरा सोळा किलोमीटरचा काहीच वाटत नाही. सर्व आनंददायी वातावरणानं आणि अध्यात्माच्या भावनानं हा चांगला प्रकारचा उपक्रम आमच्या सर्व गावातील मंडळीच्या वतीनं हा सगळा आम्ही उपक्रम साजरा करतो. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे अध्यात्मासोबत आरोग्य आणि आरोग्यासोबत अध्यात्म. बोला संत गजानन महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त परिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री संत गजानन महाराज की जय.
श्री साई डिजिटल डोणगाव, प्रोप्रा संदीप भाऊ राठोड. कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदुसष्ट नव्याण्णव.